नमस्कार आणि राम राम मंडळी. तर बघा दुपार झालेली आहे आणि ज्ञानेशचा अभ्यास चालू आहे, कारण ज्ञानेशला घातला आहे नर्सरीला. तर ज्ञानेश स्टँडिंग लाईन करत आहे, त्याचा हात धरूनच तो करत असतो, अजून त्याला काही येत नाही. त्यानंतर भूमीसुद्धा करत आहे. तर भूमीचं मी हँडरायटिंग ह्या सुट्ट्यांमध्ये व्यवस्थित करायचं ठरवलेलं आहे, म्हणून मी तिच्याकडून हे करून घेत आहे. त्यानंतर दुपारी भूकसुद्धा लागलेली होती, तर मग तिला कलिंगडसुद्धा खाऊ घालत आहे. तर बघा तुम्हाला आधीचं अक्षर आणि आताचं अक्षर दाखवते. बघा इथं आम्ही सुरुवात केली आहे अ पासून. तर आधी बघा ती कशी लिहित होती, एकदम गिचेड आणि अक्षर इकडे तिकडे काढत होते आणि खालीवरती सुद्धा काढत होती. आणि आताचा तुम्हाला फरक दिसत असेल, बघा अ असा काढते आहे ती. तर मी तिला सांगितलेलं आहे की बघा अशाप्रमाणे काढायचं. तर हे आहे इंग्लिशचं अक्षर, म्हणजे आता कर्स्यू लेटरच करतात सगळे, कर्स्यूमध्ये लिहितात. तर बघा इथं कर्स्यू लेटरचं मी तिचं काही घेत नाही आहे, पण ती जी कर्स्यू आहे तीच व्यवस्थित तिला मी काढायला सांगत आहे. तर बघा हे आहे आजचं लिहिलेलं तिचं कर्स्यू रायटिंग. तर बघा किती साफसुथरं आणि किती छान लिहिलेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांसोबत बसा आणि त्यांना करून घ्या, म्हणजे तेही आवडीने करतात. तर असं हँडरायटिंग करत आहे आणि मी लास्टला तुम्हाला नक्की दाखवेल की ज्ञान भूमीचं हँडरायटिंग कसं झालेलं आहे. तर बघा हे सगळं झाल्यानंतर मुलांना खाऊ पिऊ घातलं, भूमीला पाठवत होते मी क्लासला. तर भूमीचा आर्ट अँड क्राफ्टचा सुद्धा क्लास लावलेला आहे, तर तिला मी सोडून आले. तर बघा तिथं हे असं काहीतरी शिकवत असतात, म्हणजे काहीतरी तिला इंटरेस्ट पण येतो आणि तिचा हातही साफ होत आहे आणि कलरची रंगसंगतीसुद्धा कळते. त्यानंतर बघा आज आमची आहे ॲनिव्हर्सरी. तर दुपारचं तर तुम्हाला मी दाखवलं की दुपारी काय केलं. त्यानंतर मी केकसुद्धा बनवलेला होता, पण मला ते व्हिडिओ काही काढताच आला नाही. त्यानंतर भूमीला आर्ट अँड क्राफ्टमध्ये काहीतरी वस्तू सांगितलेल्या होत्या, ते घेण्यासाठी आम्ही दुकानामध्ये निघालेलो होतो. तर बघा इथं रात्री म्हणजे साडेसात आठ वाजले होते, म्हणून आम्ही लवकर निघालो. तर बघा हे असं कॅनव्हासचं तिला कलर्स लागत होते. त्यानंतर हे दुकानामध्ये खूप सारं सामान होतं आणि ते बघून म्हणजे ज्ञानेश तर वेडाच झाला, तो रडायलाच लागला की मला खूप सारं काय काय पाहिजे म्हणून. तर बघा हा फेवी क्लेसुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर अजून काहीतरी ब्रश होते, ते ब्रशसुद्धा घेतले आम्ही. आणि सामान थोडासाच होता घ्यायचा, पण आम्ही सगळे गेलो होतो, कारण ज्ञानेश घरी थांबायला तयारच नव्हता. तर मग त्याचा इथं हट्ट चालू होता की मला खेळणी पाहिजे आहे.
तर बघा इथं हे भूमी आणि तिचे पप्पा बिलिंग करत होते. त्यानंतर मी त्याला पटकन उचललं आणि बाहेर नेलं, कारण त्याला काही ना काही पाहिजे होतं. हे नाही ते, ते नाही ते, असं त्याचं चालू होतं. आणि घरामध्ये म्हटलं ना तर खूप सारी खेळणी मी त्याला आधीच घेऊन दिलेली आहे. म्हणजे त्याला काही गिफ्ट आलेली आहे, काही भूमीची आहे, काही आम्ही त्याला घेतलेली आहे. तर बघा असं त्याचं रडणं चालू होतं. तर सगळ्याच मुलांचं ते असतं. तर काहीतरी त्याच्या पप्पाने छोटंसं त्याच्यासाठी घेतलं. त्यानंतर मी त्याला बाहेर घेऊन गेले. तर बघा त्याला नेता नेता माझे नाके नऊ आले होते, कारण तो यायलाच तयार नव्हता. बघा ते सुद्धा त्याला नको होतं, त्याला मोठी गाडी हवी होती, तीही रिमोट कंट्रोलची, आणि तिची किंमत होती अडीच हजार. तर आपण आत्ताच अडीच हजार तर नाही देऊ शकणार ना, तर म्हटलं आपण नंतर घेऊ, पण तो ऐकायलाच तयार नव्हता. तर आम्ही त्याला छोटंसं गिफ्ट घेतलेलं होतं, असं नाही का घेतलं नाही म्हणून, पण त्याच्यासाठी घेतलं होतं आम्ही. तरी त्याचं काहीतरी मुलांचं असं असतं, पाहिजे ते पाहिजे. तर मग आम्ही त्याला शांत केलं थोडा वेळ आणि लगेचच सामान घेतलं आणि निघालो. आणि बघा ॲनिव्हर्सरीच्या दिवशी मी अशी साडी घातलेली होती आणि ज्ञानेश आणि भूमी आणि तिचे पप्पा साधे होते. म्हणजे मी घातलेली होती साडी, म्हणजे माझ्या मैत्रिणीने आणली होती मला ही साडी. तर साडेआठ वाजून गेलेले होते आणि केकसुद्धा मी घरीच बनवलेला होता. तर केकचा व्हिडिओ मला काढताच आला नाही. त्यानंतर केक कटिंग वगैरे झालं. त्यानंतर भूमीने सुद्धा खूप छान असं ग्रीटिंग कार्ड बनवलेलं होतं आमच्या दोघांसाठी. तर आमची ही नाईन ॲनिव्हर्सरी आहे. तसं तुम्ही केकवरती बघितलंच की मी नाईन असं लिहिलेलं आहे. तर बघा तिने माझ्यासाठी छोटंसं गिफ्ट बनवलं होतं, काहीतरी तिने ससा का काहीतरी असं बनवलं होतं, तसं क्यूटसं एकदम छान. आणि त्यानंतर तिच्या पप्पालासुद्धा दिलं. तर बघा आम्ही दोघी खूप खुश होतो की तिने आमच्यासाठी ग्रीटिंग कार्ड बनवलं आणि हे असं आमचं ड्रॉइंगसुद्धा काढलेलं होतं. तर माझे कुरडे केस होते, तिने अगदी डिट्टो असे कुरडे केस काढले होते मला. <laughs> खूप सुंदर असं बनवलेलं होतं. आणि मी सुद्धा यांच्यासाठी ग्रीटिंग कार्ड बनवलेलं होतं. तर त्यांना मी दिलं. त्यानंतर त्यांना म्हटलं मी तुम्हाला हे जोरात वाचावं लागेल. <laughs> तर त्यांना ते वाचून वाचून हसू येत होतं. म्हणजे मी काही थोडंसं ऑनलाईन बघितलेलं होतं, कविता मला सुचत नाही, तर म्हणून मी थोडंसं माझ्या फिलिंगला जसं सूट होईल तसं मी ते लिहिलं होतं. आणि ते वाचता वाचता त्यांच्या डोळ्यात माझ्या डोळ्यातही पाणी आलं होतं की हे नऊ वर्ष कशी निघाले आम्हाला कळालंच नाही. तर बघा आम्ही अशी मस्त ॲनिव्हर्सरी केली आणि हे लास्टला मी फोटो लावलेले आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.